महत्वाचा मुद्दा, माझी मतं सोडा, शरद पवारांचं एवढं मोठं वजन असून त्यांचा जर दारुण पराभव झालेला आहे तर राजकारणामध्ये शरद पवारांच्या अतिशय लो लेवलला मी आहे राजकारणामध्ये, वयानं सुद्धा अनुभवानं सुद्धा. जर त्यांच्याच माणसांना फसवण्यामध्ये भाजप यशस्वी झालेला आहे तर मला तर त्यांनी फसवलेलं आहे. मला त्याच्यावर एक युक्तिवाद करतो. माझ्या या मित्राचा प्रश्न बरोबर होता की ती मी गॅरंटी देतो <clears throat> की शाहरुख खान जर वर्ल्ड वाईड राज्यातला आणि देशातला सिनेमा पोहोचवणारा असेल तर या राज्याला खऱ्या अर्थानं स्टारडम देणारा मी आहे. हा, मी तुम्ही पत्रकार बंधू याचा पाठपुरावा करा. मी दिसल्यानंतर शंभर एक लोकच दोन मिनिटाच्या आत गर्दी करतात माझे फोटो काढायला. मग मतं जातात कुठं? प्रश्न आहे. बारामतीमध्ये दोन्ही गटांची कार्यकर्ते मला बघितल्यानंतर अक्षरशः पवार साहेबांचा बॅच, अजितदादांचा बॅच बाजूला ठेवून, त्यांचं उपरणं बाजूला ठेवून म्हटले, अभिजित दादा आम्हाला तुमच्याबरोबर फोटो पाहिजे. दोन्ही दोन्ही गट, दोन्ही पवार गट, घड्याळ आणि तुतारी सुद्धा. हा, मग जर माझे तिथे एक हजार फोटो निघाले तर मी म्हणतो मिनिमम मला दोनशे मतं पाहिजेत ना. हे समजून घ्या, ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे. तर मी तुमच्या माध्यमातून सांगतो पवार साहेबांना, पवार साहेब तुम्ही काहीतरी धाडशी पाऊल उचला. abhijit bichukale शब्द देतो की मी न्यायाच्या बाजूने असेन. जर तुम्ही ठामपणे सांगत असाल ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे तर पवार साहेबांबरोबर मी पाठीमाग पाठीराखा म्हणून त्यांचा उभा राहणार. हे सगळं शोधायला विथ टेक्निकल टीम. साधं गणित आहे हो. एवढी लोक कशी भाजपची निवडून आली हा प्रश्न आहे मला. कुठल्या पद्धतीनं राजकारण चाललंय? हा, म्हणजे तुम्ही जर बघितलं की किती विरोधाभास होता, लोक काय बोलत होती त्यांच्याबद्दल, किती लोक उभी राहिली या वेळेला, म्हणून तर विरोध झाला ना. हा, फक्त लाडक्या बहिणींच्या जीवावरती ही सत्ता आली का? बरं, लाडक्या बहिणींना मी आता प्रश्न विचारतो की लाडक्या भावांच्या बारा टक्के कपड्यांवरती जीएसटी होता, तो आता अठरा टक्के करायचं चाललंय. तुमचा सिलेंडर जो होता तो जवळजवळ हजार रुपयाच्या घरात आहे, तो चारशेला होता दहा वर्षापूर्वी. हा, त्याच्यानंतर तुम्ही तेल बघा ना, खाद्यतेल, खाद्यतेल एकशे पन्नास रुपये लिटर. अरे काय तुम्ही काय सांगताय मला सांगा ना. लाडक्या बहिणी ह्या आमच्या भगिनी आहेत, मॅक्झिमम माझ्या तर माता आहेत, पण त्या मातांनी विचार करायला पाहिजे की समाजात नक्की चाललंय काय.